नमस्कार मित्रांनो, माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज सकाळी सव्वा सात वाजता मला व्हॉट्सॲपवर एक मेसेज दिसला की खामगाव शहरातल्या कोल्हटकर स्मारकच्या मागे खदानीमध्ये आणि एकता नगर या परिसरामध्ये बिबट्या दिसला. कोल्हटकर स्मारकच्या जवळच माझं घर आहे आणि म्हणून मी लगेच गाडीला किक मारली आणि कोल्हटकर स्मारकच्या मागच्या परिसरामध्ये गेलो आणि तिथल्या काही नागरिकांना विचारलं तर त्या त्याला कोणीही पुष्टी दिली नाही. सर्व नागरिक म्हणाले की इथे बिबट्या वगैरे काहीही आलेला नाही आणि कोणाला दिसलं नाही, आम्ही तसं ऐकलंही नाही, असं मला तिथे त्यांनी सांगितलं. मग मी त्वरित forest ऑफिसमध्ये गेलो, पण तिथे माझी कोणाची भेट होऊ शकली नाही. सर्वजण कदाचित तिकडेच गेलेले होते त्या मोहिमेवर रात्री. मग पुन्हा मला जिल्हा परिषद हायस्कूलजवळ काही नागरिक भेटले, त्यांच्यामध्ये ती बिबट्याची चर्चा सुरू होती. परंतु नंतर मग याचं अधिकाधिक माहिती काढल्यावर असं लक्षात आलं की जनुनाचे जे वनरक्षक आहेत बी एम डाबेराव यांच्याकडनं माहिती अशी उपलब्ध झाली की रात्री आदर्शनगर आणि फादरचा बंगला आणि या भागामध्ये कोणातरी व्यक्तींनी त्यांना बिबट्या दिसल्याचं सांगितलं आणि फोन केला पहिले. मग त्यानंतर ते पथक आणि काही वनमजूर वगैरे तिकडे गेले. बऱ्याच वेळेपर्यंत त्यांनी ती तिथे शोधाशोध केली, परंतु बिबट्या काही दिसला नाही. पण त्यांनी नागरिकांना सजग राहण्याचं आवाहन मात्र केलेलं आहे. आणि या बिबट्याच्या प्रसंगामुळे मला परत दोन हजार एकवीसची आठवण झाली. दोन हजार एकवीसमध्ये खामगाव शहरात बिबट्या किंवा वाघ आला होता आणि त्या प्रसंगाची मला इथे आठवण झाली. यावर्षीसुद्धा बिबटा आल्याचं असं एक वृत्त आहे आलेलं आहे, त्यामुळे मला त्या प्रसंगाची आठवण झाली. तेव्हा खामगावात मोठ्या भागामध्ये सर्व बंदोबस्त तैनात करण्यात आला होता, नागरिकांना बाहेर निघण्यास बंदी घाली होती. असं तीन चार दिवस ते चाललं होतं. तर आतासुद्धा हे वृत्त आल्यामुळे नागरिकांमध्ये तीन चार दिवस तरी भीतीचे वातावरण राहील आणि या भागात जे नागरिक राहतात आहे यांनासुद्धा घराच्या बाहेर पडण्यास भीती वाटेल. तर असं हे खामगाव शहरामध्ये पुनश्च एकदा बिबट्या आल्याचं वृत्त तुम्हाला सांगावंसं वाटलं. सध्या तरी कोणीही बिबट्या प्रत्यक्ष पाहिल्याचा असं सांगितलेलं नाही आहे. ज्यांनी बिबट्या प्रत्यक्ष पाहिला असा एकही व्यक्ती समोर आलेला नाही आहे. पण तरी आणि फादरचा बंगला, तायडे कॉलनी आणि तो सर्व या सर्व परिसरातील नागरिकांनी सजग राहावं आणि आपली स्वतःची काळजी घ्यावी. कोणालाही जर खरोखर बिबट्या दिसला असेल तर त्यांनी तसं माहिती द्यावी, उगीच अफवा पसरू नये. धन्यवाद. चॅनल बघत राहा. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते जरूर सांगा. Thank you.